एकोणीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे पण जोर कमी जरी झाला तरी राज्यात काय होणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस मात्र पडतच राहणार आहे म्हणून हा अंदाज येतात मग राज्यात आता परत पाऊस कधी येणार आहे तर नेमक्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे उडीद काढणं चालू आहे त्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा राज्यात मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज येतात तो खूप ठिकाणी नाही पडणार पण काही भागात मात्र ते पाऊस झोडपून टाकणार काढणार आहे म्हणजे ते सांगायचं झालं तर चोवीस सप्टेंबरपासून ते पावसाला सुरुवात होईल चोवीस सप्टेंबरनंतर दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाईल त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ पण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा पाऊस जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा वीस तारखेपर्यंत राज्यात पाऊस चालू राहणार आहे पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगू इच्छितो इकडला विदर्भातला जोर मात्र सानपान अकरा जिल्ह्यातला जोर मात्र कमी होणार आहे मात्र मराठवाड्यातला पाऊस हे कायमस्वरूपी राहणार आहे म्हणजे मराठवाड्यात एकवीस तारखेपर्यंत एकवीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो कोणत्या जिल्ह्यात आणखीन पाऊस राहणार आहे लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे परभणी जिल्ह्यामध्ये राहणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये राहणार आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये राहणार आहे जालना जिल्ह्यामध्ये राहणार आहे बीड जिल्ह्यामध्ये राहणार आहे अहिल्यानगरकडं राहणार आहे सोलापूरकडं राहणार आहे ह्या पट्ट्यात मात्र आणखीन एकोणीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात लय खूप काही मोठं नाही पण दररोज एकदा हजेरी लावून जाणार आहे या जिल्ह्यात मात्र एकदा हजेरी लावणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस आणखी सतरा अठरा एकोणीस तीन कोकणपट्टीमध्ये सांगायचं झालं कुडाळपासून नाशिक ते नाशिकपर्यंत ते पाऊस देखील चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे उत्तर महाराष्ट्रात देखील सतरा अठरा एकोणीस तारखेपर्यंत असाच पाऊस राहील फक्त थोडंफार उघड होईल पण असा जोर जरा कमी होणार आहे म्हणून लक्षा हे लक्षात त्याच्यानंतर सांगायचं ह्याच्यामध्ये अजून काही भाग असे राहिलेत की त्या ठिकाणी अजून पाऊस झालेला नाही काय आता जे काही सुटलेले भाग आहेत जिथं पाणी साचलेलं नाही समजा द्या नद्याला पाणी नाही आता हे जे परतीचा पाऊस आहे ना आणखीन हे आणखीन हे सप्टेंबरचे आणखीन दहा बारा दिवस आणि ऑक्टोबरचे दहा आणखीन वीस दिवस मात्र पावसाचे दिवस राहिलेले त्याच्यामध्ये ते जे वंचित भाग आहेत त्यांना पडून जाणार सर हे पाऊस असं एकदम अचानक येऊन बरं असतं याचं कारण काय नाही काय झालं की हे पृथ्वीचं तापमान वाढलेलं आहे तापमान वाढल्यामुळे काय होतंय की हवेचे कमी दाब तयार होतात कमी दाब तयार झाले की वारे जास्त दाबा करून कमी दाबाकडे येत असल्यामुळं हे अशी भविष्यामध्ये असं प परिस्थिती राहणार रह। हे करायचं असेल तर झाडं लावा ला लागतील झाडं लावा पृथ्वीचं तापमान कमी करा जोपर्यंत हे तापमान कमी होणार नाही तोपर्यंत या ढगपुटीला अतिवृष्टीला सामोरे जावं लागणार आहे तर आपण पाहू शकता की बीड जिल्ह्यामध्ये खूप ठिकाणी पाऊस झाला हाँ. नगर जिल्ह्यामध्ये अहिनगरकडं देखील झाला परभणी जिल्ह्यात देखील झाला त्याच्यानंतर आणखीन आता आता जे काही राहिलेले आता याच्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यात देखील आणखीन ह्या तीन दिवसात एकदा जोराचा पाऊस होईल नांदेड जिल्ह्यात देखील होईल परभणी जिल्ह्यात बी काही भागात आता ह्या तीन दिवसामध्ये एकदा पाऊस पडून जाईल त्याच्यानंतर जालना देखील एकदा पाऊस पडून जाईल ह्या तीन जिल्ह्यात एकदा पाऊस पडून जाईल त्याच्यानंतर आयल्यानगरकडे देखील एकदा पाऊस पडून जाईल त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नंदुरबारकडे जरा पावसाचा जोर थोडा कमी राहणार धुळ्यापर्यंत चांगला पाऊस राहणार जळगाव देखील काल त्यालाच खूप झाला नाशिककडे देखील आणखीन दोन तीन दिवस पावसाचं जोर आहे म्हणजे एवढं काही मोठं नाही पण पाऊस मात्र ह्या दोन तीन दिवस मात्र मा पावसाचं वातावरण राहणार आहे सर ऑक्टो ऑक्टोबर मध्ये पावसाची कशी स्थिती राहणार दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे